रहा कनेक्टेड न्यूज महाराष्ट्राशी केव्हाही कुठेही. यूट्यूबवर सबस्क्राईब करा न्यूज महाराष्ट्र या पेजला आणि पाहत रहा न्यूज महाराष्ट्राच्या घडामोडी. न्यूज महाराष्ट्र सदैव आपल्या सोबत. आमचे आधारवड श्री रविशंकर काका त्र्यंबक सेठ मोदे यांना शहात्तराव्या वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मोदे परिवार, साखळीकर परिवार, बंगळे परिवार, समस्त मुस्लिम बांधव तथा समस्त गावकरी धामणगाव बढे.
जे अवैध धंदे करतात, अवैध दारूचं काम करतात किंवा जुगार असेल, अशा बाबतीत नो टॉलरन्स किंवा महिलांवरच्या गुन्ह्यांच्या बाबतीत झिरो टॉलरन्स ठेवून या ठिकाणी पोलिसांनी काम करावं. पोलीस स्टेशन वाईज आढावा आम्ही घेतलेला आहे. जे आमचे सरकारी वकील आहेत त्यांचा आढावा देखील आम्ही घेतलेला आहे.
मोताळा तालुक्यात अवैध धंदेवाल्यांनी पुन्हा आपली दुकानं थाटली आहेत. आठवडी बाजार पोलीस चौकीच्या समोर व एसटी बस स्थानक परिसरात राजरोसपणे वरली मटका सुरू झाला आहे. खुलेआम चालवल्या जाणाऱ्या या वरली मटक्यामुळे सामाजिक वातावरण गढूळ तर होतच आहे, परंतु शाळकरी मुलांवर सुद्धा याचा विपरीत परिणाम होत आहे. जागोजागी खुलेआम सुरू असलेल्या वरली मटक्याच्या मोठमोठे दुकानं सुरू असून पोलीस यंत्रणेला याची माहिती कशी नाही हे कोडं आता जनतेला पडलं आहे. तीन महिन्यापूर्वी आम्ही स्टिंग करून मोताळा चिखली येथे सुरू असलेले अवैध धंदे यावर सिरीज प्रदर्शित करून अवैध धंदेवाल्यांना एक्सपोज केलं होतं. यावर थेट विदर्भ दौऱ्यावर आलेले महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी यावर दखल घेऊन बुलढाणा येथे आढावा बैठक घेऊन अवैध धंदे व महिलांवर अत्याचार सहन केला जाणार नाही अशी कडक सूचना बुलढाणा जिल्हा पोलीस यंत्रणेला दिल्या होत्या.
कायदा आणि सुव्यवस्थेचा देखील या ठिकाणी मी आढावा घेतलेला आहे. विशेषतः रेट ऑफ कन्व्हिक्शन मध्ये जिल्ह्याने चांगली कामगिरी केली आहे आणि जवळजवळ चोवीस टक्क्यावरून आता तो चौतीस टक्क्यापर्यंत रेट ऑफ कन्व्हिक्शन वाढलेला आहे आणि रेट ऑफ डिटेक्शन मध्ये देखील चांगल्या प्रकारे प्रगती आहे आणि जवळजवळ आता रेट ऑफ डिटेक्शन ब्याऐंशी टक्क्यापर्यंत गेला आहे. तो अजून वाढला पाहिजे असा प्रयत्न आपण या ठिकाणी करतो. हे दोन गोष्टी प्रामुख्याने सांगितलेल्या आहेत. सीसीटीएनएसचा नीट उपयोग करून त्या माध्यमातून क्राईम मॅपिंग झालं पाहिजे आणि त्यासोबत जे अवैध धंदे करतात, अवैध दारूचं काम करतात किंवा जुगार असेल, अशा बाबतीत नो टॉलरन्स किंवा महिलांवरच्या गुन्ह्यांच्या बाबतीत झिरो टॉलरन्स ठेवून या ठिकाणी पोलिसांनी काम करावं. पोलीस स्टेशन वाईज आढावा आम्ही घेतलेला आहे. जे आमचे सरकारी वकील आहेत त्यांचा आढावा देखील आम्ही घेतलेला आहे.
तसेच यावर जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी सुद्धा अवैध धंदेवाल्यांना ज्या भाषेत समजते त्या भाषेत आम्ही आमच्या कृतीद्वारे उत्तर देऊ असं स्पष्ट सांगितलं होतं.
त्यामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जिल्ह्यामध्ये किंवा संपूर्ण राज्यामध्ये अवैध धंदे आणि क्राईम अगेन्स्ट वुमेन याच्यावर झिरो टॉलरन्स राहील राहिलं पाहिजे ही अपेक्षा व्यक्त केलेली आहे आणि तो आमच्या सगळ्यांसाठी सक्त आदेश या स्वरूपामध्ये आम्ही तो घेतलेला आहे. आणि अवैध धंद्याच्या बाबतीमध्ये संपूर्ण जिल्ह्यामध्ये संपूर्ण पोलीस स्टेशन्स आणि संपूर्ण division, additional S P, S D P O, ठाणेदार यांना लेखी स्वरूपामध्ये आणि प्रत्यक्षामध्ये आदेश देऊन यावर कठोर नियंत्रण, प्रभावी नियंत्रण राहील याबद्दल आम्ही आदेशित केलेलं आहे आणि त्याची खातरजमा वेगवेगळ्या पथकांमार्फत आम्ही करत आहोत. जे अवैध आहे ते अवैध आहेच, त्यांना इशारा आम्ही आमच्या कृतीतून देणार, आमच्या ॲक्शनमधून किंवा आमच्या कारवाईमधून जो काही त्यांना इशारा जाणं अपेक्षित आहे तो ऑलरेडी गेलेला आहे. आणि ज्यांना जी भाषा समजते त्या भाषेमध्ये कृतीद्वारे उत्तर आम्ही योग्य वेळी योग्य ठोस असं उत्तर देऊ. पण तुमच्या माध्यमातून मला हे आवर्जून सांगायचं आहे की अवैध धंदे हे मुळात अवैध आहे, त्याला कुठली परवानगी आणि कुठल्या प्रकारचा आशीर्वाद, पाठिंबा, प्रोत्साहन, उत्तेजन जो देईल त्याच्या विरुद्ध कठोर शिस्तभंग विषयक आणि पुढे चालून कायदेशीर कारवाई करण्याचा आमचा ठाम निर्धार आहे. आणि हे सगळे अवैध धंदे समूळपणे नष्ट आणि नेस्तनाबूत करून कायमस्वरूपी बंद झाले पाहिजेत अशा पद्धतीची कार्यपद्धती आम्ही सुनिश्चित केलेली आहे.
काही दिवस ही धंदे बंद होती, परंतु आता मोताळ्यात वरली मटक्याची दुकानं जागोजागी दिसून येत आहे. याचा अर्थ मुख्यमंत्री साहेबांनी पोलीस यंत्रणेला दिलेल्या सूचना व जिल्हा पोलीस अधीक्षक साहेबांच्या आदेशाला स्थानिक पोलिसांकडून केराची टोपली दाखवली गेली आहे हे स्पष्ट झालं आहे. या सुरू असलेल्या अवैध कारोबारामुळे परिसरात कायदा सुव्यवस्था पूर्णपणे ढासळलाय, तर पोलिसांच्या कार्यप्रणालीवरही प्रश्नचिन्ह उभं राहिलं आहे. रहा कनेक्टेड न्यूज महाराष्ट्राशी केव्हाही कुठेही. यूट्यूबवर सबस्क्राईब करा NEWS MAHARASHTRA या पेजला आणि पाहत रहा न्यूज महाराष्ट्राच्या घडामोडी. NEWS MAHARASHTRA सदैव आपल्यासोबत.